Yavatmal Washim लोकसभेचे मतदान पार पडत असताना Yawatmal विधानसभा क्षेत्रात Yawatmal शहरातील छोटी गुजरी तेलीपुरा येथे मतदारांना पैशाचे प्रलोभन देऊन निवडणूक आयोग निवडणूक प्रक्रियेमध्ये जी शाई बोटाला लावतात ती शाई लावून मतदारांचे आधार कार्ड ताब्यात घेऊन त्यांची नावे रजिस्टरमध्ये नोंद करून मतदारांना मतदानापासून वंचित ठेवण्याचा गैरप्रकार घडला आहे. यात सामील सर्व आरोपींविरुद्ध ठोस कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन केली. निवेदनात म्हटले आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा संपर्क प्रमुख राजेंद्र गायकवाड यांना मतदानाच्या दिवशी छोटी गुजरी येथे गैरप्रकार होत असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर सर्वप्रथम Yawatmal तहसीलदारांना याची माहिती दिली. त्यानंतर त्यांनी निवडणूक विभागाचे भरारी पथक गायकवाड यांच्यासोबत दिलं. त्यानंतर भरारी पथकाचे प्रमुख पाथरकर व त्यांचे सहकारी यांनी छोटी गुजरी भागात पाहणी केली असता तेथे सुलेमान नावाचा व्यक्ती मतदारांच्या बोटाला शाई लावून रजिस्टरमध्ये त्यांची नावाची नोंद करीत असताना दिसला. त्यावर भरारी पथकाचे प्रमुख पाथरकर यांना सुलेमान नावाच्या व्यक्तीकडून निवडणूक आयोग वापरतो ती शाई, एक रजिस्टर व एक छोटा बाह्य साहित्य त्याच्याकडून जप्त केलं व त्याला चौकशीकरिता नेत असताना भाजपचे गुंड प्रवृत्तीचे कार्यकर्ते बंटी उर्फ आनंद जयस्वाल व शेखर ब्राह्मणे भरारी पथकाशी झटापट करून गैरप्रकार करणारा सुलेमान याला तेथून पळून नेले असल्याचा आरोप करण्यात येतोय. त्यानंतर निवडणूक भरारी पथकाचे प्रमुख पाथरकर यांनी Yawatmal शहर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली, परंतु त्यावर आतापर्यंत पात्र गुन्ह्याची नोंद करण्यात आली. निवेदनात म्हटले आहे की निवडणुकीच्या दरम्यान मतदानाच्या दिवशी असा गंभीर प्रकार झाल्यानंतर आरोपींना अभय दिल्याचे चित्र जनमानसांमध्ये निर्माण झालेलं आहे. कायद्याचा कोणताही वचक Yawatmal शहरात राहिल्याचं चित्र दिसून येत नाही. त्यामुळे प्रशासनाला मागणी करण्यात आली की या घटनेत सामील आरोपींवर ठोस कारवाई व्हावी. सदर गुन्हा करणारे पोलीस दप्तरी हिस्ट्रीशीटर आहेत, यांची नोंद घेऊन समोरील कारवाई त्यांच्यावर करण्यात यावी. जप्त केलेल्या रजिस्टरमध्ये मतदारांची एक्केचाळीस नावे नोंद आहेत. त्यांचे मतदान झाले आहे का, त्यांना काय प्रलोभन दिले, कोणी दिले याची चौकशी करण्यात यावी. कायद्याचा वचक होईल असे व जनमानसांमध्ये प्रशासनावर विश्वास होईल अशी कारवाई पोलीस विभागाने करावी ही मागणी करण्यात आली.
सव्वीस तारखेला Yawatmal वाशिम लोकसभेचं मतदान चालू असताना एक गैरप्रकार Yawatmal शहरामध्ये झाला. म्हणजे बाहेरच्या बाहेरचं निवडणूक आयोग जी शाई वापरतं ती शाई बोटाला लावून त्या मतदारांना निश्चितच प्रलोभनं देऊन त्यांचे आधार कार्ड ताब्यात घेऊन त्यांचं मतदानच झालं नाही पाहिजे याकरिता तो गैरप्रकार घडला आणि तो आम्ही निवडणूक आयोगाच्या भरारी पथकाला सोबत घेऊन नेऊन तो हाणून पाडला. त्याची रीतसर तक्रारी Yawatmal शहर पोलीस स्टेशनला झाली, परंतु त्यावर ठोस कारवाई मात्र अजूनसुद्धा झाली नाही. त्यातले गुन्हेगार मोकाटच फिरत आहेत, त्यांना कुठलंच भय असं दिसत नाही, प्रशासनाकडून कायद्याचा कुठं वचक नाही. हेच याचं गांभीर्य लक्षात आणून देण्याकरता जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक या दोघांनाही आम्ही आज निवेदन दिलं आणि त्यांना दोघांनाही सांगितलं की बाबा कायद्याचं इथं वचक आहे की नाही आहे, ह्या निवडणुकीमध्ये कोण्या उमेदवाराला फायदा होण्यासाठी ते संबंधित लोक काम करत होते याची निश्चित चौकशी झाली पाहिजे व यांच्या तळाशी मुळाशी गेलं पाहिजे की यामध्ये कोण मोठे व्यक्ती आहे, याच्यात काय कट रचल्या गेलं आणि हे कसं केलं गेलं. माझा तर स्पष्ट आरोप आहे की जे भाजपा नेहमी बोलतं ना की मायक्रो प्लॅनिंग असतं, आमचं मायक्रो प्लॅनिंग असतं, यांनी संपूर्ण देशभरातच निश्चित असंच केलं असेल की प्रत्येक बूथवर निश्चितच पन्नास शंभर मतं खराब करायचे, म्हणजे त्या त्यांच्या उमेदवाराला निश्चित फायदा मिळेल असंच काम यांनी केलेलं दिसतं.
राजेंद्र भाऊ, या प्रकरणात आपल्यालाही त्या दिवशी धमकी आलेली होती, याबद्दल आपण एस पी साहेबांसोबत बोलला, काय चर्चा झाली?
हो, मलासुद्धा हा प्रकार, कारण मीच हा प्रकार उघडकीस आणला भरारी पथकाला सोबत नेऊन, त्यामुळे मलासुद्धा दुसऱ्या दिवशी त्याच्या संदर्भात एक दूरध्वनीवरून कॉल आला आणि संबंधित तो जयस्वाल यांच्या वाटेला जाऊ नका असा तो कॉल होता. त्यामुळे मी त्याचीसुद्धा रितसर तक्रार अवधूतवाडी पोलीस स्टेशनला या संदर्भात दिली आहे. त्यात पोलीस काय कारवाई करतात यावर माझंही लक्ष आहे.
Maharashtra T V twenty four करता अक्रम दिवाणची रिपोर्ट, Yawatmal.